हाय हॅलो, कसे आहात? बरे तर असणारच. आज दुपारच्या चार वाजले होते. दोन दिवस झाले माझे दळण संपले होते. मला दळण करायचे होते, पण मी काय केलंच नव्हतं. माझ्याकडे ज्वारीचे पीठ शिल्लक असल्यामुळे मी काय केलंच नाही. पण माझा मुलगा कायचा भाकरी खातच नव्हता. त्यासाठी चला बोलले आता दळण करून घेऊया. दळण करून घेतले आणि मला चक्कीमध्ये जावं लागतं. इथे आटा चक्कीमध्ये गव्हाचं पीठ मस्तपैकी बारीक दळतात आणि बाहेर तर एवढं मोठं दळतात की मला ते खाऊच वाटत नाही. आणि त्यानंतर परत मला वाजले संध्याकाळच्या सहा. मी तिकडून चक्कीतून दळण ठेवून आले. नंतर मला जेवणाची तयारी करायची होती. तर आता वाटाणे खूप स्वस्त झाले. चला बोलले आता आपण मस्तपैकी मसाले भात बनवूया. त्यासाठी मस्तपैकी मी दुकानातून खडा मसाला वगैरे घेऊन आले, गरम मसाला घेऊन आले आणि वाटाणा, टॅमॅटो आणि बटाटो घालून मस्तपैकी चला बोलले आज मसाले भाताचा बेत करूया. त्यासाठी मी मस्तपैकी उभा कांदा चिरून घेतला, अद्रक लसूण पेस्ट त्याच्यामध्ये टाकली आणि मस्तपैकी ते सोललेलं वाटाणा वगैरे मस्तपैकी भाजून घेतला. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मसाला टाकून चांगला दहा पंधरा मिनटं मी वापरून घेतलं. आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये तांदूळ टाकून इकडे मी भात बनवून घेतला. आणि अजून पण माझं जेवण बाकी होतं, मला आणायचं होतं, माझं पीठ संपलं, संध्याकाळी देतो बोलले होते, ते मला दळण आणायला जायचं होतं, म्हणून मी इकडं फक्त भातच बनवला आणि दळण आणायला निघा निघाले. आणि इकडं तर माझा भात शिजलाच नव्हता, थोडं त्याच्यामध्ये पाणीच होतं. चला बोलले आता टाईम संध्याकाळचं होतं आहे, दुसऱ्याच्या घरी संध्याकाळचं जास्त लेट पण कसे जायचं, ती पण लोकं बाहेर जाणार होती, आत्ता सुट्टी काढून गावाला जाणार होते. त्याच्यामुळे बोलले चला आता आपण जाऊया आणि दळण घेऊन पहिल्यांदा येऊया. आणि मी माझ्या भातामध्ये पाणी राहिलं तसाच मी गॅस बंद केला आणि पाठीमागं आल्यानंतर बोलले गॅस नंतर चालू करायचा, तर काय करायचं, पाठीमागं आले तर गॅस चालू केला तर माझ्या भाताम भात एकदम माझा असा पूर्ण कालाच झाला. आणि भात तर टेस्टी झाला होता, पण काय सुट्टा झालाच नव्हता, एकदम असा गिजगिजीत झाला होता. मला काय तो आवडलाच नाही. चला बोलले आता परत एकदा दुसऱ्या टायमिंगला मी मस्तपैकी तुम्हाला मी दाखवते. आणि तुम्हाला रेसिपी जर आवडली तर मला कमेंट करून जरूर सांगा. आणि त्यानंतर मला अजून दुसरी पण कामे बाकी होतात. मला झाडू पण मारायचा होता, मुलगा काय माझा करूनच देत नव्हता. आणि त्याच्यासाठी त्याच्या पप्पाने टेंट हाऊस मागवलं होतं. तो दु चार दिवस झाले पण त्याच्या पप्पाच्या मागेच लागला आहे, मला टेंट हाऊस पाहिजे, टेंट हाऊस पाहिजे. त्याच्यासाठी तो रडतच होता. आणि हे बघा, त्याच्यासाठी मी एकदाचं टेंट हाऊस मागवलंच. आणि हे टेंट हाऊस कितीचं असेल मला ते सांगा. हे टेंट हाऊस आठशे रुपयाचं मागवलं. आणि तुम्हाला जर मी काही ऑनलाईन मागवलं आहे, तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही ॲमेझॉनवर जाऊन बघा. आणि माझं टेंट हाऊस माझ्या मुलाचं कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. आणि हा बघा माझा मुलगा आता इथं मी जेवण बनवत होते, मला जेवण बनवून देत नव्हता. बोलले चला बोला, मला बोलला फ्रेंच फ्राय खायला पाहिजे. तो काय जेवतच नव्हता, दुपारी पण त्यानं काही जेवण केले नव्हते. त्याच्यापेक्षा त्याच्यासाठी मस्तपैकी मी इकडं थोडंसं नॉर्मल असं फ्रेंच फ्राय बनवलं. आणि त्यानंतर जेवण झाल्यानंतर चला बोलले आता इकडे झाडू मारून घेऊया, म्हणून मी पट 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 इकडं झाडू मारायला घेतला. झाडू मार मारून झाल्यानंतर अजून मला ब आम्हाला जेवायचं पण होतं. अगोदरच चला बोलले, मी काय चार पाच वाजता काय झाडू मारलाच नाही. झाडू मारायचा राखला होता, कारण माझा मुलगा सारखा घाण करतो, त्याच्यामुळे मी काय झाडू मारला नव्हता. आत्ता बोलले चला झाडू मारून घेऊया, म्हणून मी पटकन झाडू मारून घेतला. आजचा ब्लॉग इथंच एंड करते. बाय. माझ्या.